नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. शिल्लक म्हणजे शिळ्या चपाती या दुसऱ्या दिवशी तितक्या मऊसूत राहत नाहीत व त्या आवडीने खाल्ल्याही जात नाहीत. तर शिळ्या चपातींचं करायचं काय हा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा ही रेसिपी नक्की करून पहा. सर्वजण अगदी आवडीने मागून खातील व या शिल्लक राहिलेल्या म्हणजे शिळ्या चपात्या कधी संपतील कळणार सुद्धा नाही. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे दोन शिल्लक राहिलेल्या म्हणजे शिळ्या चपात्या आहेत. तर आता या चपात्या मोडून घ्यायच्या. तर एका चपातीचे 4 भाग करायचे व ते एकमेकांवर ठेवून याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. तर शिळ्या चपातीचे तुकडे करायला अजिबात वेळ लागत नाही. तर आता आपण सर्व चपातींचे ते तुकडे करून घेऊयात. तर सर्व चपातीचे तुकडे करून झालेले आहेत. यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता बसतील तितके हे चपातीचे तुकडे घालायचे व यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व चपातीचे तुकडे आपण मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आणि इथे बघू शकताय जितकं बारीक होईल तितकं हे बारीक करून घ्यायचं. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 2 पळी म्हणजेच 2 मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा असे चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची. तर ही पानेसुद्धा चांगली तडतडली पाहिजेत. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या कापून घालायच्यात. त्यानंतर छोटा पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा. तर कांदा मी इथे खूप मोठा नाही आणि खूप बारीकही चिरलेला नाही, असा मीडियम साईजमध्ये कापलेला आहे. जर आपल्याला आवडत असल्यास तर एकदम बारीकसुद्धा आपण चिरून घालू शकतो किंवा उभा काप मारलेला कांदासुद्धा आपण इथे घालू शकतो. तर कांद्याचा हलका कलर बदलेपर्यंत कांदा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटोसुद्धा यामध्ये घालायचा. तर टोमॅटोसुद्धा जसा आपल्याला आवडतो तसा बारीक मोठा यामध्ये चिरून घालू शकतो. तर टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. यानंतर छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला घातल्यामुळे याची टेस्ट अजूनच वाढते किंवा नाही घातला तरीही चालेल. यानंतर मिक्सरला बारीक केलेल्या चपातींच्या तुकड्यांचा चुरा घालायचा व हा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे घातलेले साहित्य यामध्ये चांगले मिक्स होते. तर यामध्ये आपण हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे, त्याऐवजी लाल तिखट घातले तरीही चालेल व लाल तिखटाचे प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. त्याचप्रमाणे आवडत असल्यास यामध्ये थोडीशी हळद घातली तरीही चालेल. तर आता तेलामध्ये हा चपातीचा चुरा चांगला परतवून घेतलेला आहे. यानंतर आता अजून आपण यामध्ये मीठ नाही घातले तर चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं.
व पुन्हा एकदा हे सर्व चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होतं. आता मीठ घातल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटतं व हे एकदम मऊसूत बनतं. पण अजूनच छान मऊसूत पाहिजे असेल तर यामध्ये थोडंसं पाणी शिंपडलं तरीही चालेल. आता यानंतर यावरती झाकण ठेवून एक मिनिटभरासाठी हे असंच अगदी कमी गॅसवर ठेवून द्यायचं. तर फक्त मिनिटभरासाठीच ठेवून द्यायचं आहे, आपल्याला काही हे शिजवत बसायचं नाही. तर इथे आपण बघू शकतो एक मिनिटभरातच हे चांगलं मऊ झालेलं आहे. आता यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर शेंगदाण्याचा कूट इथे मी एकदम बारीक नाही केलेला, थोडासा मोठा मोठाच ठेवायचा, म्हणजे खाताना अगदी छान लागतो. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची व पुन्हा एकदा चमच्याने हे सर्व यामध्ये छान परतून घ्यायचं, म्हणजे घातलेला शेंगदाण्याचा कूट व कोथिंबीर यामध्ये चांगलं मिक्स होतं. तसेच यामध्ये खोवलेले खोबरे जरी घातले व आवडत असल्यास अर्धा लिंबू जरी पिळला तरीही चालेल, याची चव अजूनच वाढेल व हे अजून छान मऊसूद बनेल. आता यानंतर यावरती झाकण ठेवून एक मिनिटभरासाठी असंच बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. तर आता एक मिनिटभरानंतर आपण पाहू शकतोय अगदी मऊसूत मस्त व चटपटीत असा नाश्ता इथे तयार आहे. पाहून तर वाटतच नाही की हा आपण शिळ्या चपातीपासून बनवलेला आहे व खाऊन सुद्धा पटणार नाही की हा शिळ्या चपातीचा आहे. शिळ्या चपाती शक्यतो कोणाला खाव्याशा वाटत नाहीत, पण असा नाश्ता बनवला ना तर सर्वजण आवडीने मागून मागून खातील आणि कधी संपतील कळणारही नाही. तर बघू शकताय किती मस्त असा हा चटपटीत नाश्ता तयार आहे, पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. तर आता यातला थोडासा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपला गरमागरम मस्त चटपटीत व झटपट असा नाश्ता तयार आहे आणि खरंच इतका छान लागतो ना, तुम्ही एकदा खाल ना पुन्हा पुन्हा असा नाश्ता नक्की बनवाल. शिल्लक राहिलेल्या चपात्यांचं म्हणजे शिळ्या चपात्यांचं करायचं काय हा जेव्हा प्रश्न पडतो ना तेव्हा एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा. सर्वजण अगदी आवडीने मागून खातील आणि कधी या चपात्या संपतील कळणार सुद्धा नाही. आणि अगदी कमी वेळेत कमी साहित्यात म्हणजे घरातील साहित्यातच आणि झटपट असा हा नाश्ता तयार होतो. शिवाय तो चवीला सुद्धा खूपच छान लागतो, अगदी टेस्टी लागतो. आता यातील आपण थोडासा खाऊन पाहूया, म्हणजे खरंच कसा झालेला आहे आपल्याला कळेल. तर वाव, मस्तच शिळ्या चपातींचा आहे हे कळत सुद्धा नाही आणि अगदी मस्तच तयार झालेला आहे, अगदी टेस्टी लागतो. यामध्ये थोडासा लिंबू पिळला व वरून थोडीशी शेव टाकली ना तर मुलं अगदी आवडीने संपवतील. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा व मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.